संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे आम्ही लाभार्थी आहोत आम आमच्यासारख्या म्हणजे अजून असंख्य महिला आहेत ज्यांना या योजनेतून वगळण्यात येत आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटता भेटणार नाही कारण तुम्हाला पण निराधार योजना परत त्या श्रावणबाळ योजना असे तुम्हाला चालू असल्याकारणाने तुम्हाला ही लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही असं म्हणल्यामुळे आज आम्ही जाऊन लेखी निवेदन हो दिलो कारण आम्ही पण तुमच्या बहिणीच आहोत ना लाडक्या आम्हाला काय योजनेतून वगळताय उलट आम्ही त्यांच्यापेक्षाही म्हणजे खूपच गरीब आहोत आणि वरून आम्हाला कोणाचा आधार नाही काय नाही मुख्यमंत्र्याची आता नेमकी बहीण कोणती विधवा की नाही म्हणजे पती असते ही योजना सगळ्यासाठीच असायला पाहिजे कारण आता जे ज्या कुटुंब प्रमुख नाही ज्या घरचे त्यांना तर जास्त गरज आहे ज्याचे कुटुंब प्रमुख आहे त्यांनी घर बागवतील पण ज्यांना नाही ते कसं करायचं हे असं कावर सगळ्यासाठी समान पती नाही जे, जे विधवा आहे ते ज्या महिला त्यांनाही करायला पाहिजे की योजना यांना तर अत्यंत गरज आहे या योजनेची महिला जे आहे त्यांची लाडकी बहीण नाही का ते धाराशिव जिल्ह्यातील साऊ एकल महिला पुनर्वसन समितीच्या वतीने दिनांक आठ जुलै रोजी उमरगा लोहारा तालुक्यातील विधवा महिलांच्या उपस्थितीत तहसीलदार गोविंद एरमे यांना निवेदन देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्यातील सर्व विधवा महिलांचा समावेश करावा अशी मागणी करण्यात आली आहे यावेळी एकल महिला पुनर्वसन समितीचे समन्वयक विजय जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामी यांची उपस्थिती होते राज्य सरकारने महिला सक्षमीकरण करण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यामुळे समाजातील सर्व गरीब महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतील असा समज सर्वत्र निर्माण झाला आहे परंतु या योजनेचा शासन आदेश पाहिल्यावर लक्षात येते की यातून दीड हजार रुपये पेन्शन मिळणाऱ्या निराधार विधवा महिला यांना वगळण्यात आल्या आहे हे अतिशय धक्कादायक असून गरीब कुटुंबातील एकल निराधार महिला यांना फक्त दीड रुपये जास्त देताना त्या जणू पेन्शन घेऊन श्रीमंत झाल्या असा अर्थ सरकार घेत आहे हे अतिशय क्रूर असून रक्कम अल्प असल्यामुळे दोनही योजनांचे लाभ मिळायला हवेत अशी दुरुस्ती करावी तातडीने यात लक्ष घालून सर्व विधवा महिला यांचा समावेश या योजनेत करावा अशी विनंती करण्यात आली आहे जर समावेश शक्य नसेल तर संजय गांधी आणि सर्व निराधार योजनेचे पेन्शन पाच हजार रुपये करण्यात यावे यातून विधवा महिलांना किमान जगण्याला मदत होऊ शकेल असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे साऊ एकल महिलेचे प्रमुख श्री विजय काका जाधव यांचा मला फोन आला की महिलांचं एक निवेदन द्यायचं तहसीलदारांना द्यायचं आहे मी आल्यानंतर निवेदन वाचून बघितलं तर एकंदरीत साहू महिलांचा विषय असा आहे की महिला ज्या आहेत <coughs> मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्या लाडकी बहिणीचा योजनेचा उद्देश काय ज्या विधवा महिला आहेत मग त्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण आहेत का इतरच बहिणी ज्या आहेत किंवा इतर महिला आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना दीड हजार पगार मिळतो किंवा मानधन मिळतं त्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण आहेत का मग हा दुजाभाव न करता मुख्यमंत्र्यांनी किंवा या राज्य सरकारने एक समान योजना आखावी जेणेकरून सर्व महिलांना त्याचा लाभ घेता येईल पुढची दिशा काय राहणार माझं तुमची पुढची दिशा आता विजय काकांनी आणि आम्ही मिळून सगळं तहसीलदार उमरगा यांना निवेदन दिलेलं आहे बच्चूभाऊं बच्चू एक निवेदन दिलेलं आहे त्याचं निवेदन मी स्वीकारलेलं आहे ती निवेदन मी बच्चूभावना देईन आणि त्या निवेदनाची प्र बच्चिभावना मिळाल्यानंतर ते या प्रश्नाचे निश्चितच विधानभवनामध्ये त्याचा आवाज उडवतील आत खऱ्या अर्थानं त्या योजनेमध्ये सत्तावीस लाख महिला विधवा महिला आहेत त्याला त्यांनी राज्य शासनानं त्याच्यात समाविष्ट करून घ्यावं कारण त्यांचा निर्णय असा आहे की एकवीस ते पासष्ट वयोगटातीलच महिलांना ते पंधराशे रुपये ते दिले जाणार आहे तर आमच्या एकल महिला पुनर्वसन समितीच्या मार्फत पूर्ण राज्यभरात हे निवेदन मान्य तहसीलदार साहेब जिल्हाधिकारी खासदार आमदार यांना देण्यात येत आहे आणि ते ह्या निवेदनाचं एकच आमची मागणी आहे की सर्व महिलांना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला तुम्ही लाडकी बहीणमध्ये घेता असं न करता जे जेवढ्या काही विधवा महिला आहेत श्रावण बाळ योजनात असतील संजय गांधी निरा निराधार योजना इंदिरा गांधी वृद्धकाळ योजना याही महिलांना समाविष्ट करून घ्यावं असं निवेदन आम्ही आज मान्य असतो नेमकं अडचण काय आहे त्या नेमकी अडचण की तुटपुंजी ही जी पेन्शन मिळते ही ती तुटपुंजी आहे की दीड हजारमध्ये आपण पाहतोय की महागाईचा रेशो किती वाढत चाललेला आहे आणि आता दीड हजार रुपयामध्ये त्या विधवा महिलेने किंवा त्या वृद्ध वृद्ध महिलेने त्या महिलेने त्या दीड हजारमध्ये आपला उदरनिर्वाह काय भागू शकते म्हणून त्याच्यात आम्ही सरसकट अशी मागणी करत आहोत की बाबा दीड हजारऐवजी सर्व सर्वच घटकातील महिलांना विधवा असतील दिव्यांग असतील तर सर्वांना कमीत कमी, कमी पाच हजार पेन्शन राज्य शासनाने द्यावं हे निवेदना वा, निवेदनामध्ये पण नमूद केलं प्रतिनिधी सचिन बिद्री एन न्यूज मराठी उमरगा धाराशिव